Shri Swami Samarth. Gurupornima आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, सर्वात मोठी पौर्णिमा. या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत, आपल्याला आपल्या गुरूंना गुरुपद द्यायचं आहे. त्याचप्रमाणे पहा, आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळण्यासाठी, आपल्यात असलेली वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना समर्पित आहे आणि गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे. आपला गुरुग्रह जर का आपल्या पत्रिकेत कमजोर असेल तर आपल्याला आपल्या आयुष्यात, आपल्या नोकरी व्यवसायात भरपूर अशा अडचणी येत असतात. ज्यावेळेस आपल्या गुरूंचं पाठबळ हे प्रबळ होतं त्यावेळेस आपल्या अडचणी ह्या ॲटोमॅटिक कमी होत असतात. आणि म्हणूनच आपल्या कामात येणारे अडथळे दूर करण्यासाठी, आपल्या पाठीशी आपल्या गुरूंचं पाठबळ राहण्यासाठी किंवा पत्रिकेत गुरुबळ कमी असेल तर ते वाढवण्यासाठी आपण आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी आणि गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू सर्वांनी आवर्जून टाकायची आहे. अगदी मोठ्या मुलांपासून, नोकरी करणाऱ्यांपासून, महिलांपासून सर्वजण ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात. पौर्णिमेच्या दिवशी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी खास करून संगमावर अंघोळ करण्याला अतिशय महत्त्व असतं, परंतु प्रत्येकाला ते शक्य नसल्यामुळे आपण घरीच याच पद्धतीने अंघोळ करून तेच पुण्य आपण प्राप्त करू शकतो. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झाल्यास आपण ब्रह्ममुहूर्तावर अंघोळ करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ब्रह्ममुहूर्त या वेळेत देवी देवतांचा वास असतो. देवी देवता यावेळेस ब्रह्मांडात फिरत असतात आणि म्हणूनच आपण या वेळेमध्ये अंघोळ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्वात अगोदर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये जर का आपल्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे, नसेल तर आपण एखाद्या पूजेच्या ठिकाणी साहित्य मिळते त्या ठिकाणाहून गंगाजल आणून ते पाण्यात टाकायचं आहे. दुसरं म्हणजे गंगाजल नसेल तर गोमतीर आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यामुळे आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा, वाईट बाधा या सर्व गोष्टी कमी होण्यास मदत होतात. पहा, नष्ट होत नाही, कमी होण्यास मदत होते आणि आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. ज्यावेळेस आपल्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह राहील, ज्यावेळेस आपले विचार पॉझिटिव्ह राहतील, आपण पॉझिटिव्ह राहू, त्यावेळेस आपल्याकडनं केलेलं कार्य, केलेल्या सेवा या 100% फळ देऊन जाणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे गुरूंचं पाठबळ वाढवण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रिय असलेली ती म्हणजे हळद. आपल्याला अंघोळीच्या पाण्यात या दिवशी हळद टाकायची आहे.
त्याचप्रमाणे थोडंसं गुलाबजल देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यामुळे आपण पौर्णिमा असल्यामुळे थोडंसं गुलाबजल आणि थोडीशी चिमूटभर हळद अंघोळीच्या पाण्यात न विसरता टाकायची आहे. पहा, या गोष्टी आपण आपल्या घरात अवश्य ठेवाव्या. पौर्णिमा, एकादशी, अमावस्या या तिथींना या वस्तू आपण अंघोळीच्या पाण्यात अवश्य टाकायच्या आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा स्ट्रॉंग होतो, मजबूत होतो. यामुळे लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, आपल्यातली निगेटिव्ह ऊर्जा कमी होते, आळस निघून जातो. त्याचप्रमाणे आपल्या कामात येणाऱ्या अडथळे, अडचणी दूर होऊन आपल्या प्रगतीचे मार्ग हे खुले होतात. त्यामुळे अंघोळीच्या पाण्यात या वस्तू आपण नेहमी गुरुवारी पौर्णिमेला अवश्य टाकाव्यात.